मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मोदी जी है तो मुमकिन है, मोदी जी है तो मुमकिन है, मोदी जी है तो मुमकिन है। फडणवीस साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बावनकुळे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा।
केंद्र सरकारने स्वातंत्र्यानंतर प्रथमच भारतात जातीय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करत जल्लोष साजरा करण्यात येत आहे. याच अनुषंगाने नागपूर जिल्ह्यातील Kamptee मौदा विधानसभामध्ये देखील भाजप कार्यकर्त्यांतर्फे जल्लोष साजरा करण्यात आला. राजस्व मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार जिल्हा महामंत्री अनिल निधान यांच्या उपस्थितीत Kamptee शहरात भाजप शहर व ग्रामीण नवनियुक्त अध्यक्ष मंगेश यादव व सचिन घोडमारे यांच्या नेतृत्वात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून जल्लोष साजरा करण्यात आला. तर मौदा तालुक्यात नवनियुक्त अध्यक्ष मुकेश अग्रवाल यांच्या नेतृत्वात निर्णयाचे स्वागत करत कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत मिठाई वाटून आनंद व्यक्त केला. तर कोराडी सर्कल मंडळ अध्यक्ष ब्रह्मा काळे यांच्या नेतृत्वात कोराडी येथे भारत माता यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून जल्लोष करण्यात आला.
हम साहब आगे बढ़ो, मोदी जी आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अभिनंदनावेळी मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, मोर्चा आघाडीचे पदाधिकारी, महिला आघाडी कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोदीजी जिंदाबादच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता.
खरं जर म्हटलं तर आज एकत्र इथे यायचं कारण की तीस एप्रिलला आदरणीय या भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान, या जगामध्ये ज्यांनी भारत देशाचे एक नाव कोरलं असे पंतप्रधान मोदी साहेबांनी एक ऐतिहासिक निर्णय, ज्या निर्णयाची सर्व देश वाट पाहत होता, असा निर्णय तीस एप्रिलला जातीय जनगणना हा निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. बरेच वर्षापासनं ह्या निर्णयाची सर्वांना आतुरतेने वाट पाहत होते. खरं जर म्हटलं तर जातीय जनगणना हा निर्णय ज्यावेळेस घेण्यात आला तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्याच्या कसं भलं होईल, त्याचा विकास कसा होईल, त्याचा आर्थिक विकास कसा होईल, याकरता खरं जर म्हटलं तर एवढा मोठा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. माझ्या माहितीनुसार एकोणीसशे एकतीसमध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा जनगणना झाली आणि आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा आपले या भारत देशाची जनगणना ही करायला हवी होती, ते केल्या गेली नाही. दोन हजार अकरामध्ये आदरणीय या भारत देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वामध्ये एक कमिटी गठीत केल्या गेली होती, पण त्या कमिटीला सुद्धा पी चिदंबरम यांनी विरोध केला होता आणि ते सुद्धा त्यावेळेस ते जनगणना होऊ शकली नाही. दोन हजार एकवीसमध्ये ही जनगणना व्हायला हवी होती, पण कोरोना काळामध्ये त्यावेळेस ही जनगणना होऊ शकली नाही. आणि आज खरं जर म्हटलं तर तीस एप्रिलला जो निर्णय घेतला, ऐतिहासिक निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी घेतलेला आहे, त्याचा हा जल्लोष आहे. सर्व कार्यकर्त्यामध्ये, जनभावनेमध्ये, समाजामध्ये, जनतेमध्ये खुशीचे वातावरण आहे की ज्या निर्णयाची आपण वाट पाहत होतो तो निर्णय घेण्यात आला आणि त्याला आज आज खरं जर म्हटलं तर आपण पाहून राहिलेले आहे की Kamptee ग्रामीणचे अध्यक्ष सचिनजी घोडमारे आणि Kamptee शहरचे अध्यक्ष मंगेशजी यादव यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून Kamptee शहरमध्ये शिवाजी महाराजच्या पुतळ्यासमोर हा जल्लोष होऊन राहिलेला आहे.